ब्रह्मपुरी येथील गांगलवाडी मुझा व्याहाड रस्त्याच्या कामाचे विरोधी पक्षनेते विधानसभा आमदार विजय वडेट्टीवार यांनी एक नाही तर दोन वेळेस भूमिपूजन करून देखील अजूनही त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली नसल्याने भारतीय जनता पार्टीच्या वतीने माजी आमदार अतुल देशकर यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
लोकांच्या टाळूवर लोण खाणारे आमदार आहेत. या क्षेत्राचा विकास आहे बंधूंनो, हा
चे विजय वडेट्टीवार हे Maharashtra चे विरोधी पक्षनेते असून यांनी आपल्या विधानसभेमध्ये किती कामं आणून खिचले, त्याबद्दल वर कसे कामं केले याबद्दल माजी आमदार अतुल भाऊ देशकर यांनी त्यांच्या विरोधामध्ये चक्काजाम आंदोलन इथं आरमोरी टी पॉईंटवर ब्रह्मपुरी नागभीड उमरेड या मार्गावर चक्काजाम आंदोलन.
राष्ट्रपिता महात्मा गांधी, त्याचबरोबर जय जवान जय किसानचा नारा देणारे माजी पंतप्रधान स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री यांची जयंती, त्याचबरोबर हिंदू धर्मीय लोकांचा अतिशय महत्त्वाचा सण कागोळी टाकण्याचा, परंतु तरी देखील आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं. ज्याला महत्त्वाचं कारण म्हणजे राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सांगितलंय की अहिंसेच्या मार्गाने आपल्या मागण्या निदर्शनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून जनतेपर्यंत आपण पोहोचवल्या पाहिजे. आणि म्हणून या आंदोलनाला आज भारतीय जनता पार्टी विधानसभेच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली. मुख्य उद्देश हा होता की या भागातील आमदार विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा निषेध. खोटं बोलणं हे वडेट्टीवारांना फार जमतं. एकीकडे महात्मा गांधी आम्हाला सांगतात की सत्य बोलावं, असत्य बोलू नये, आणि दुसरीकडे त्यांच्याच पक्षाचे नेते हे सातत्याने दिशाभूल करत आहेत. पण सांस्कृतिक भवनाचा, सामाजिक भवनाचं काम त्या ठिकाणी वडेट्टीवारांनी दिलं. चोरटी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जो असंतोष आहे तो या कारणामुळे आहे. म्हणजे वन जमीन आहे मात्र तिथेही मी काम देणार, एखाद्याची प्रायव्हेट जमीन आहे तर ती देखील बळकवण्याचा मी प्रयत्न करणार. अंतरगाव सारख्या ठिकाणी ग्रामपंचायतीचा ठराव नाही, ग्रामसभेचा ठराव नाही, पण तरी देखील मी काम करतो म्हणून जागोजागी बोर्ड लावणारा हा वडेट्टीवार भविष्यात आम्हाला नको, ही भावना घेऊन आज ही जनता या ठिकाणी
UCN TVसाठी विशांत लोखंडे, चंद्रपूर, सिंदेवाही.